मनसेचे नेते gajanan kale यांचं उद्धव ठाकरेंना पत्र आहे. कधीही आपल्या राजकीय भूमिकांमध्ये बदल न केल्याबद्दल आपला दुधानं अभिषेक करण्यास वेळ मिळावा याबाबत काळे यांनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलेलं आहे. उद्धवजी ठाकरे, आपण मंत्रीपद, सत्ता, मुख्यमंत्रीपदाकरता कधीही भाजपबरोबर युती केली तर कधी ती तोडली. नंतर आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळत नाही हे लक्षात आल्यावर आपण सेनेचे पारंपरिक शत्रू असलेले आणि संपूर्णतः विरोधी विचारधारा असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे आत्ताचा शरद पवार गट याबरोबर आघाडी केली, पण सेनेला मुख्यमंत्रीपद मिळवून दिलंच. हे सगळं आपण केलं, यात कुठेही युटर्न नाही, तडजोडीचे नाही, सत्ता पिपासू नाही, स्वार्थी नाही, मतलबी राजकारण नाही अथवा भूमिका बदलणे सुद्धा नाही, याला असं काहीच म्हणता येणार नाही. याबद्दल आपले करावे तितके कौतुक कमीच आहे, अशा शब्दात काळे यांनी पत्र लिहिलेलं आहे. ठाकरेंवर हल्लाबोल केलेला आहे. राज ठाकरेंनी मोदींना पाठिंबा देण्याचं जाहीर केल्यानंतर राज ठाकरेंनी भूमिका बदलल्याची टीका ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आली होती. त्याला मनसेकडून चोख उत्तर देण्यात आलंय. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांना अधिक विचारूया. अजित, मनसेचे gajanan kale यांनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलंय, काय सांगाल या पत्राविषयी? दुग्धाभिषेक करण्याकरता वेळ द्या असंही म्हटलंय.
सुवर्ण, आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीनं raj thackeray यांनी 9 तारखेला 9 एप्रिलला जी राजकीय भूमिका मांडली आणि त्यांनी बिनशर्त पाठिंबा जो दिला होता महायुतीला, त्यानंतर त्यांच्यावरती महाविकास आघाडीतर्फे मोठ्या प्रमाणामध्ये टीका करण्यात आली होती. पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंनी देखील स्वतः याबाबत भाष्य केलं होतं. त्याला एक चोख प्रत्युत्तर म्हणून gajanan kale यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. कशा पद्धतीनं त्यांना स्वतःला मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं, त्यामुळे त्यांनी कशी त्यांची राजकीय भूमिका बदलली किंवा सगळा राजकीय प्रवास बदलला, त्या सगळ्या गोष्टीवरती gajanan kale यांनी त्यांच्या पत्रामधून अतिशय उपरोधात्मक टीका जी आहे ती माजी मुख्यमंत्री जे आहेत uddhav thackeray यांच्यावरती केलेली आहे. एक प्रकारे मनसेची जी भूमिका जी आहे किंवा मनसे कशा पद्धतीनं महाविकास आघाडीला तोंड देणार आहे भविष्यात, कारण का महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय राज ठाकरेंनी घेतल्यानंतर मनसेवरती टीका जी झाली होती त्या टीकेला मनसे कशा रीतीने उत्तर देणार आहे हे याचं उत्तम उदाहरण आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.